नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण पंढरपूरमध्ये. पंढरपुरी वारी भरलेली आहे. वारीमध्ये गुरांचा बाजार भरला आहे. त्यात आपण आलो आहे खिल्लार गायीच्या बाजारामध्ये. तुम्ही गाय बघू शकताय, गाय खोंड अशा सर्व प्रकारांचा बाजार भरलेला आहे पंढरपूरमध्ये. आपण यांचे पूर्ण किमती पूर्ण व्हिडिओ याच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. इथे वाचलं.
वाखरीचा आहे का? किती महिन्याचा आहे?
आता 12 महिने 5 दिवस झाले.
12 महिने 5 महिने.
5 दिवस.
दाताला कसा आहे आता?
हा, वर्षा.
आदत आहे ना, दाताला काय तसं झालंय.
आदत आहे का?
हा.
वर्षाखाली.
किती वर्षाचा आहे म्हणलं?
12 महिने 5 दिवस झाले.
12 महिने 5 दिवस, एक वर्षाचा.
एक वर्षाचा आहे रे.
काय किंमत सांगताय?
1,10,000.
1,10,000. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9322898549.
कोणती वारी म्हणायची ही?
मागवार.
माघवारी.
हा.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. कवटळे,
कवटळी. बरोबर. ही पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
किती महिन्याची कालवड आहे?
वर्ष.
एका वर्षाची. कुठली जात म्हणायची ह्याला? काजळी खिलार, देशी काजळी खिलार.
खिलार देशी.
बरोबर. वर्षाची आहे काय?
वर्ष वर्ष
किती किंमत सांगता हिची? 1 लाख रुपये. बघू शकता मित्रांनो, काजळी खिलार कालवड आहे. शिंगाला वगैरे डोळं नागपुडी बघू शकताय, संपूर्ण काजळी. 1 लाख रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगताय का?
7775 9394 85.
7775 9394 85. कुठल्या गावचा आहे?
गणेश गावचा आहे.
गणेश गाव.
हां हा, तीन आणले ते.
तीन आणली ती का? बरोबर. ही किती म्हणजे दाताला कसा ही?
सायदा ते तिन्ही बी सायदा आहे ते.
तिन्ही बी साय ती.
हां,
बरोबर. म्हणजे कशाला चालते ती आता?
हे आवताला, नांगराला, टिपणीला, गाडीला, उसाया टायरला सगळ्याला चालते ते.
आवताला. हं. अजून घरी किती आहे ती?
घरी अजून दोन आहे ते.
घरी दोन. म्हणजे तिन्ही बी विक्रीसाठी आणली ती.
हो हो हो, तिन्ही विक्रीसाठी आणले ते.
बरोबर. याला कुठली जात म्हणायची?
ही म्हैसूर कोसा.
म्हैसूर कोसा खिलार. बघू शकताय मित्रांनो, म्हैसूर कोसा खिलार साय जाती. किती किंमत सांगता याची?
तिची किंमत सांगतोय 65,000 सांगायला.
65,000. आता आवतालाही चालू आहे.
अवताला सगळा चालू आहे सगळ्याला.
हे पुढचं काय म्हणजे ती बी साय जातीच आहे.
हा, ती बी साधा तीच आहे.
ती कुठली जात ती ते?
हे देशी जवारी आपले देशी खिलार.
देशी जेव्हा खिलार काजळी.
हां, काजळी.
बरोबर. ह्याची काय किंमत सांगताय?
हे सांगतोय 75,000.
75,000. कधी आलाय म्हणजे इथं वारी?
मी आलो काल 4-4:30 वाजता.
4-4:30 वाजता. काय मागणी झाली आहे कालपासून?
हो, मागते ती घे, मागते ती 55ला, 60ला, 55ला, 60ला.
कितीपर्यंत मागते? 60. बरं, ही किती आलं तर द्यायचं?
ही 70ला जर शेंडी लागते का देऊन टाकायचा.
70ला शेंडी लागतं.
हा,
बघू शकतो, अवताला ही म्हणजे शेतीतल्या कामासाठी चालू आहे.
सगळ्या सगळ्या कामाला लागते.
ही
ती त्याचं नव्वद गेलं ते दावणी लाकड उचलताना शिंग मोडलं ना, हे जे 65 सांगतो या.
हां हां गेलं का? 65,000.
हां, अवताला गाडीला सगळ्या सगळ्या शेतीला चालू आहे.
ही अवताला ही चालू आहे.
हा,
बरोबर, ठीक आहे. ह्याची किती सांगताय? 65, 60,000.
हे जे सांगतोय 60,000.
गाव कुठलं म्हणला?
गणेशगाव.
गणेश गाव. मोबाईल नंबर सांगताय?
मोबाईल नंबर माझ्या काय लक्षात नाही घेऊ.
बरोबर, राहू द्या. ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकताय, वारीत आलं तर कोणाला म्हणजे शेती कामासाठी पाहिजे असतील तर तुम्ही या मामाशी संपर्क करू शकताय.
वारी कधी आहे मामा आता?
मग वारी आता उद्या एकादश आहे.
उद्या एकादश आहे का?
हां, शनिवारी एकादश, रविवार सोमवार बघायचं, सोमवारी जायचं पिलोवर.
हां.
मग आता बाजार हे असतो 4-5 दिवस असतो.
बाजार किती दिवस असतो ही? 5 दिवस असतोय का?
हां हां हां.
हो. कुठल्या गावात आहे?
बंडेशा गाव.
बंडीशा गाव. बरोबर. ही किती महिन्याचा आहे?
शे वर्षाला एक दिवस कमी आहे. एक 8 महिन्याचा आहे, 8-9 महिन्याचा आहे.
8-9 महिन्याचा आहे का?
हां.
बरोबर. ही कुठली जात म्हणायचं?
म्हैसूर.
म्हैसूर.
काळा आदत आहे.
आदत आहे अजून. बरोबर. किती किंमत सांगितली?
ह्याची किंमत सांगितली 90,000 रुपये.
90,000 रुपये. बघू शकताय मित्रांनो, म्हैसूर खिल्लार कोंडा आहे, 90,000 किंमत सांगितली. किती आणली ते अजून?
आज आणले 4-5.
4-5. बरोबर. ही किती दिवसाचा आहे?
हा, शे 7 महिन्याचा आहे.
ही किती महिन्याचं आहे?
7 महिन्याचा आहे.
हां.
ही कुठली जात म्हणायचं?
शे कोणची रामा जात?
म्हैसूर.
म्हैसूर जात आली.
म्हैसूर.
काळा.
ही काजळी खिल्लार येत आहे का?
हा हां
काजळी खिल्लार. बघू शकताय मित्रांनो. किती दिवसाचा आहे म्हणला ही?
हां.
किती महिन्याचा आहे?
शे 9 महिन्याचं आहे.
9 महिन्याचा आहे. ह्याची काय किंमत सांगली?
हे सांगतोय 70,000 रुपये.
70,000 रुपये. बघू शकताय नागपुडी वगैरे मित्रांनो, तोंडाला एक नंबर आहे.
ही किती महिन्याचं आहे?
हे 6 महिन्याचं आहे.
6 महिने पिलू का? ही कुठलं?
हा, शापलं खिल्लार.
ही कुठल्या जातीचं?
काजळी खिल्लार.
ही खिल्लार का?
हां, प्युअर खिल्लार.
बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार आहे. डोळं, नागपुडी, शिंग सगळं काजळी, पाय नाक्या. ह्याचं काय सांगितलं?
हे सांगतो 45,000 रुपये.
45,000. मोबाईल नंबर सांगा की.
अजून ती दोन आहे ती पलीकडे.
कुठली ही काय? ही किती महिन्याला आहे?
शिववर्ष आतली तिचं खोंड आहे दोन.
दोन्ही पण कुठली जातीची?
हां, 11-11 महिन्याची खोंड आहे.
11-11 महिन्याची का? ही कुठली जातीची?
जात म्हैसूर जात आली. नाही नाही,
गावरान खिल्लार. गावरान खिल्लार आहे ही, बघू शकताय मित्रांनो. काय सांगता येतं?
जोडी सांगतो 4 लाख रुपये.
4 लाख रुपये.
4 लाख रुपये. 11 11 महिने. मोबाईल नंबर सांगा की.
9561 1864 24.
9561 1864 24. नमस्कार, कुठल्या गावाला?
नमस्कार. दसूर.
दसूर. बरोबर. ही किती वर्षाचा आहे?
6 वर्षाचा आहे.
1.25 वर्षाचा आहे.
हां.
बरोबर. ही कुठली जात म्हणायचं?
शी म्हैसूर.
म्हैसूर खिल्लार.
हां.
बरोबर. दात लावलाय?
कोसा खिल्लार मागायला, कोसा खिल्लार.
कोसा खिल्लार.
हां, पडेल एखादा दात लावलाय.
पलीकडच्यानं दात लावलाय.
हां.
ही अजून आदत आहे.
हे अजून आदत आहे.
बघू शकता मित्रांनो, कोसा खिल्लार खोंड आहे. किती किती महिन्याची आहेत मला?
ही 14-15, 14-15 महिन्याची ती.
14-15 14-15 महिने. किती किंमत सांगताय जोडी?
ही जुडी 85,000 सांगतोय.
जोडी 85.
85,000.
ह्यांना काय अजून शिकवले वगैरे काय?
चालू आहे ती गाडीला, शाकड्याला, वैरणाला इकडे.
छकड्याला वैरणीला चालवते.
हां.
किती सांगताय जोडीचं?
85,000.
85,000 जोडी. 40-40च्या भावाने द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
9665 741296.
9665 74 12 96. गाव कुठलं म्हणला?
दसूर.
मोबाईल नंबर सांगा की.
9665 741296.
नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. करकंब, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
करकंब, पंढरपूर तालुका. किती खोंड आणली ती आज?
7 आणली ती.
7 खोंड आणली ती.
हां.
अजून घरी किती आहे ती?
घरी 5-4 गाय आहेत त्या, एक खोंड आहे.
5-4 गाय एक खोंड. बरोबर. ही कुठली जात?
म्हशी आहेत माणसा घरी.
ही कुठली जात म्हणायचं?
ही देशी खिलार.
देशी खिलार.
हां.
काजळी का कोस कुठली ते?
का खिलारमध्ये कोसा कलर, खिलारमधून
खिलारमध्ये
किती महिन्याचा आहे?
कोसा.
कोसा कलर.
हां.
किती महिन्याचा आहे?
ही 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचा आहे.
11 महिने.
हां, खबरे
बरोबर. ह्याला काय शिकवलंय काय अजून का नाही?
नाही नाही नाही.
अजून नाही काय. किती किंमत सांगता येईल?
हे 45.
45,000. बघू शकताय मित्रांनो, 45,000 किंमत सांगितली. 11 महिन्याचा खोंड आहे, कोसा कलर आहे. ही बी कोसाच आहे ना?
कोणतं?
ही किती महिन्याचा आहे?
हां हां. ही वर्षाचं आहे.
ही एका वर्षाचं आहे. ह्याची किती किंमत सांगताय?
हे 35.
35.
हां हां हां.
दाताला आदत आहे ते दोन्ही बी. बरोबर. हे पुढचं
ती बी आदतच आहे.
हे बी आदतच आहे. किती महिन्याचा आहे?
हां. आ ती 9 महिन्याचं आहे, 9.
किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचं आहे.
हां.
ह्याची काय किंमत सांगताय?
त्याचं 40.
42,000. बरोबर. ही किती महिन्याचा आहे?
कोणतं?
ही
हे 5-5.5 महिन्याचं आहे.
5-5.5 महिने. किती सांगताय याचं?
9,000.
9,000 फक्त. आणि ही
ती त्याला बी 10-11 महिने, 10 महिने होत आले ते, 10.
10 महिने होत आले.
ही कुठलं म्हणजे काजळी खिलार येते काय?
देशी आहे, देशी पांढरं, खिलारमधून पांढरं.
खिलार म्हणून पांढरा.
हां.
त्याची काय किंमत सांगता?
किंमत त्याचे 21,000.
21,000. बरं, म्हणजे अजून हे म्हणजे ह्यांना काय शिकवलंही नाही म्हणायचं कुठल्याला.
नाही नाही, अजून गाडी लागली नाही, बच्चे आहेत ही.
बच्चे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9850 181517.
गाव कुठलं म्हणला?
करकंब.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
पिराची कुरवली,
पिराची कोरोली. ही कुठली जाती ते?
सोलापूर काजळे खिलार.
सोलापूर काजळी खिलार.
हां,
किती महिन्यात आहे?
ही एक वर्षाचा आहे,
एक वर्षाचं. बरोबर. प्युअर काजळी खिलार इथे का?
हा, हे प्युअर काजळी म्हणायचं त्याला.
प्युअर काजळे खिलार.
काजली कशी ओळखायची प्युअर?
ठीक आहे. हे शिंगे काळे, नागपुडे काळे, डोळं काळं, हे कान काळं.
अहो सगळं हे नागपुडी डोळं, हे पायाचा खोर, शिपूट गोंडा.
कुठल्या वळूची पहिल्याच आहे?
ही गाडगेच्या वळी पदस आहे.
गाडगेच्या वळूची.
हां, कोरवडचे गाडगे.
फिरवा.
मग मग नाही, दात लावत नाही अजून वर्ष.
दाताला आदत आहे ना अजून? किती किंमत सांगताय?
ह्याची किंमत 60,000 रुपये सांगतो.
60,000.
याचा आग्रोनला फोटो आहे,
ॲग्रोवनचा जी आपला दिवाळी अंक आहे का नाही,
दिवाळी अंकात फोटो आहे.
दिवाळी अंकात का?
हो, महाराष्ट्रात एक नंबरचा फोटो आहे याचा.
त्याला फोटो आहे.
मैदानाला ही कुठं नेताय का दुसरीकडे?
मैदानाला नाही कुठून नेत.
हा,
तुम्ही सोडा आणि तिकडे वडा घेत असा.
होऊ शकताय मित्रांनो, काजळी खिलार आहे. दाताला आदत आहे.
खेळू द्या, खेळू द्या जरा. ए पप्प्या,
किती किंमत सांगितली मला ही?
ए पप्प्या.
60,000 सांगितले.
60,000.
हां, 9822 807855.
मोबाईल नंबर सांगा की. 9822 807855. नमस्कार. नमस्कार.
हा नमस्कार.
नमस्कार. मन कुठल्या गावात आहे?
करोळेगाव. करोळेगाव.
करोळे. बरोबर. ही कुठली जात इथे?
मैसुरी जात.
म्हैसूर खिलार.
मैसुरी किल्ला.
बरोबर. किती वर्षाचा आहे?
हे 2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचा आहे. दाताला कसा आहे?
आदत आहे.
दाताला आदत आहे.
आदत.
किती किंमत सांगितली?
95,000.
95,000. किती आणली ते आज?
चार आणले ते.
चार. ही कुठली जाती ते?
म्हैसूर.
म्हैसूर. ही किती वर्षाचा आहे?
ही 2.5 वर्षाची दोन्ही आहे ती.
ही बी 2.5 वर्षाचा आहे. ही दाताला कसा आहे?
आदतच आहे.
आदत. ह्याची किती किंमत सांगताय?
त्याची 85.
85. त्यांना काय अजून शिकवलंय काय काय का नाही शिकवलं?
काय ऋषीला ही चालते ती.
रेशीला कुठं पळवली ती आतापर्यंत?
पळवलेत की.
कुठं?
इथं गावातच पळवले ऋषीला. ह्याला फेर काढलेला इथं नुसतं.
म्हणजे गावात म्हणजे शिकवलंय तुम्ही नुसतं.
शिकवलंय.
किती किती किंमत सांगता यांची?
95 85.
याची 95,000 आणि याची 85,000. ते पुढचं?
त्याची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख. त्याला शिकवलंय?
त्याला शिकवलं, ती गायांवर चालतं.
ब्रीडिंगला चालू आहे काय?
हा.
बरं बरं ही किती वर्षाचा आहे?
3 वर्षाचा.
3.
हम्म.
दाताला?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. ही कुठली जाती ते?
म्हैसूर.
म्हैसूर. कुठल्या वळूच पैदास आहे ही?
हे ह्या जत कल्ली.
जत भागात.
जत कडली.
हा.
ह्याची किती सांगितली? 1.5 लाख.
1.5 लाख.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9766.
9766.
1030.
1030.
85.
85. ती किती वर्षाचा आहे?
ते 14 महिन्याचा.
14 महिन्याचा. ही बी म्हैसूरच येते.
म्हैसूरचा.
याची काय सांगताय किंमत?
त्याची 45,000.
45,000.
अजून चार आहे ती.
चार कोंड जायचे.
कोंडाच आहे ती.